बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
10 वर्षात कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघासाठी काहीही मिळालं नाही. जे 10 वर्षात घडलं नाही ते 5 वर्षात करून दाखवणार, असा निर्धार निलेश राणेंनी व्यक्त केलाय. मालवण तालुक्यातील वायरी भूतनाथ ग्रामपंचायतीच्या नूतन इमारतीसाठी जिल्हा वार्षिक योजना जनसुविधा 2024-25 अंतर्गत खासदार नारायण राणे, पालकमंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून निधी मंजूर करण्यात आला होता. कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार निलेश राणे यांच्या हस्ते नूतन ग्रामपंचायतीच्या इमारतीचं भूमिपूजन करण्यात आलं. किनारपट्टीसह मतदारसंघाला न्याय मिळण्यासाठी वाटेल ते करण्याची आपली तयारी असल्याचं आमदार निलेश राणे म्हणाले.
क्षमा मागतो आणि आज या कार्यक्रमासाठी वायरी भूतनाथ ग्रामपंचायत इमारतीच्या या आज कार्यक्रमासाठी भूमिपूजनासाठी आपण आज इकडे सगळे जमलो. खरं तर आपल्याला सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. मी त्या ह्याची टिप्पणी बघत होतो ग्रामपंचायतीच्या सगळ्या कामाची, तर खरं तर हे काम 5-6 महिन्यातच पूर्ण झालं पाहिजे, 11 महिन्याची गरजच नाही. तर तुम्ही ती 5-6 महिन्यातच पूर्ण करा. एक दर्जेदार इमारत, त्याच्यामध्ये सुसज्ज सगळं काय आतमध्ये सोयीसुविधा असल्या पाहिजे, कामाच्या सोयीसुविधा, आणि लवकरात लवकर ती हँडओव्हर करा. म्हणजे काम ग्रामपंचायत, ग्रामपंचायत म्हणजे एका गावाची ती मंत्रालय असतं, ते मंत्रालयाच्या त्याच्यातून कामकाज चालतं, गावाचं काम चालतं. म्हणून लवकरात लवकर एक 5-6 महिन्यामध्ये आम्हाला ह्या इमारतीचा हँडओव्हर द्या, म्हणजे लवकरात लवकर त्याची सुरुवात होईल. आमदार झाल्यानंतर जवळपास 5-5.5 महिने झाले आणि जे मी निवडणुकीला म्हटलं होतं की एकदा निवडणूक झाली की कसलंही राजकारण, मी तेव्हाही प्रचाराला कोणावरही टीका केली नव्हती, कोणावरही टीका केली नाही. मी काय करणार एवढंच मी फक्त सांगत होतो. आजही मी कोणावर टीका करत नाही जोपर्यंत कोण माझ्यावर टीका करत नाही नाव घेऊन.
माझा विषय आहे की जे 10 वर्षात घडलं नाही, जो या मतदारसंघाला न्याय मिळाला नाही, तो या मतदारसंघाला न्याय मिळावा म्हणून वाटेल त्या टोकाला, वाटेल ते जे करावं लागेल ते सगळं माझ्या हातातून व्हावं, हा तो प्रयत्न आहे. त्याच्या पलीकडे मला त्याच्यातून काही प्रसिद्धी मिळावी, मीडियावाल्यांनी माझी बाईट घ्यावी, मी त्या भानगडीतच नाही. माझा हा मतदारसंघ 10 वर्ष रिकामा पडलाय, काही मिळालं नाही. मला 2 अधिवेशनं मिळाली, नागपूरचं अधिवेशन तर 5 दिवसाचं होतं. त्या 2 अधिवेशनामध्ये मला जाणवलं की हा मतदारसंघ नकाशावर आहे की नाही हे तिकडच्या कुठल्या अधिकाऱ्यांनाच माहीत नाही. इकडे पण द्यावं लागेल. एका बाजूला कणकवली, एका बाजूला सावंतवाडी. विकासाचा निधी हा समजा जर तिकडेच वळत असेल तर माझ्या ह्या मतदारसंघाने काय वाईट केलंय कोणाचं? आणि म्हणून जेव्हा ही परिस्थिती राजकीय बदलली, शिवसेनेमध्ये मला संधी मिळाली आणि शिवसेनेचा आज आमदार म्हणून आज मी तुमच्याकडे इथे उभा आहे. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने 10 वर्षानंतर निलेश राणेला माझ्या या मतदारसंघाच्या लोकांनी संधी दिली, ते मी उभ्या आयुष्यात तुमचे उपकार कधी विसरणार नाही. आणि म्हणून जेवढं वाटेल ते करता येईल तेवढं मी सगळं करणार. जसं आज सामंत साहेब बोलले त्यांच्या मनोगतामधून, सामंत साहेब तुमच्या मागे तर मी अशी माणसं ठेवली आहेत की सामंत साहेब माणसं ठेवलीत म्हणजे काय, लक्ष ठेवायला नाही तुमच्यावर, पूर्ण ऐकून घ्या. अशी माणसं ठेवली आहेत की सामंत साहेब जिथे शब्द देतील तो शब्द त्यांनी परत एकदा आपल्याला सांगायला नको, तो तसाच पूर्ण झाला पाहिजे. याच्यासाठी, कारण का आमचे कॅप्टन आहेत, आमचे जिल्हाध्यक्ष आहेत, ते त्यांचा शब्द कुठे पडता कामा नये, त्यांना कुठे असं बॅकफूटवर येता कामा नये. ही जबाबदारी आम्ही घेतली की कुठलंही काम जर मंजूर करायचं असेल तर ते जिथे शब्द देतात तिथे आपला माणूस ऑटोमॅटिकली त्या डिपार्टमेंटमध्ये जाऊन ते ते शब्द पूर्ण करण्यासाठी आम्ही ती प्रोसिजर फॉलो करतो. आणि साहेब हे असंच राहणार, तुम्ही जिथे जिथे शब्द द्याल तिथे Nilesh Rane 100% पूर्ण करणार, एवढं मी तुम्हाला आज ह्या निमित्ताने खात्री देतो. ही खरं तर आपल्या मतदारसंघासाठी एक फार मोठी घोषणा महाराष्ट्राच्या अर्थमंत्र्यांनीच केली. देवबागसाठी 158 कोटीचा निधी हा पहिल्यांदा मी 10 वर्षाच्या सभागृहाच्या मी लायब्ररीत जाऊन बघितलं, कधी अर्थमंत्र्यांनी कुडाळ मालवण मतदारसंघाचं नावच घेतलं नाही, ते पहिल्यांदा घेतलं आणि त्याच्यासाठी 158 करोड रुपये तिकडे त्यांनी मान्य करून दिले. स्मशान शेडचा इथे विषय निघाला, ट्रान्सफॉर्मरचा विषय निघाला, तुम्हाला रस्ता कम बंधाऱ्याचा विषय निघाला, अजून काय आठवतंय तेही सांगा. हा अकृषिकचा तो विषय माझ्या लक्षात आहे, त्याच्यासाठी आपण मीटिंग घेऊन तो पण विषय मी 100% निकाली लावूनच तुम्हाला देतो. त्यासाठी एक वेगळी मीटिंग आपल्याला लावतो. तोपर्यंत माझं मनोगत संपत असेपर्यंत आपल्याला काय आठवत असेल तर माझं भाषण थांबवा आणि आपण सांगावं. हा, तू तो आता लिहूनच दे.
आणि सामंत साहेब, जेव्हा तुम्ही बोलत होतात की बघा आमदारांनी सगळी कामं तुम्ही मागितली तशी पूर्ण केली, ते काय बोलले माहितीये ना, ह्या वर्षासाठी, म्हणजे पुढच्या वर्षाची रेडी आहे त्यांच्याकडे. अभिनंदन आहे तुमचं, अभिनंदन आहे. अजून काय आठवत असेल तर साहेब लिहून द्या. ते सगळी कामं मी तुम्हाला सांगतो, किनारपट्टीचं प्रत्येक काम हा Nilesh Rane करणार, प्रत्येक काम करणार. कारण का आमच्या साहेबांचं विशेष प्रेम आहे किनारपट्टीवर 90 सालापासून. मधल्या काळामध्ये काही गोष्टी बिघडल्या असतील पण कधी प्रेम आणि दुरावा तसा आला नाही आणि तो कधी येणार देखील नाही, कारण का जपण्याचं काम आमचं आहे आणि ते आम्ही 100% ही नाती जपू. तुम्ही कसलीच काळजी करू नका. हे नातं वर्षानुवर्षाचं आहे, राजकारणाच्या पलीकडचं आहे. म्हणून लुडबे साहेब नातं समजून घ्या आणि तुम्ही योग्य नाती कुठे आहेत त्या मार्गावर या, म्हणजे तुम्हालाही अडचण लांब, तुम्हालाही आमचं बाकीचं सगळं. आणि मी मागे एका कार्यक्रमामध्ये सांगितलं होतं, हल्ली दाढीवाल्यांचंच चालतंय, म्हणून सगळे दाढीवाले एकत्र आले पाहिजे. आहे ना, आता इथपर्यंत आले म्हणजे आता मार्गच आहे तो. म्हणून तुम्हालाही मी पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि आपल्याला सगळ्यांना या कार्यक्रमासाठी एक जेव्हा इमारत ही तयार होईल, कारभार चांगला पारदर्शक व्हावा त्यासाठी माझी कुठे गरज असेल, कारण का जसं मी म्हटलं ग्रामपंचायतीचा सगळा कारभार हा या इमारतीतून होणार आहे, तर तो दर्जेदार व्हावा, दिमागदार व्हावा आणि गावाच्या विकासासाठी व्हावा, एवढीच फक्त आज या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आज आपण या कार्यक्रमाला आपण आम्हाला बोलवलं, मान सन्मान दिला, त्याबद्दल मनापासून मी आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. काय ताई माझ्याकडे काय आहे का लेटर ते देणारच, हा द्या. ही ह्या वर्षाची मागणी आहे की? तर साहेब हे सगळं माझ्याकडे आपण सोपवा. जसं मी सांगितलं, किनारपट्टीवर आमचं लक्ष प्रेम हे मरेपर्यंत राहणार, कुठेच कमी होणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं.